उपविभागामध्ये इंदापूर पोलीस स्टेशन अंतर्गत 26/12/24 या तारखेला इंदापूर गुन्हे शोध पथकाला इंदापूरमधून गांजा वाहनात आणि तो पुण्याकडे साईडला जातोय अशी माहिती भेटली आणि त्या अनुषंगाने API Raut आणि गुन्हे शोध पथक यांनी फिल्मी स्टाईलमध्ये ही जी गाडी गांजा घेऊन चालली होती त्या गांजाच्या गाडीचा पाठलाग केला आणि जवळपास 132 किलो गांजा इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला जप्त करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. या सदरची जी कामगिरी आहे या कामगिरीमध्ये जवळपास 23,22,000 रुपयाचा गांजा आपण जप्त केलेला आहे. सदरच्या दोन आरोपीमध्ये आपल्याला 4 दिवसाची PC त्यांना प्राप्त झालेली आहे आणि सदरचे आरोपी.